tapovan च्या वृक्षतोडीच्या मुद्द्याचे पडसाद थेट आता महायुती सरकारमध्ये प्रसन्न उमटायला लागलेले आहेत, कारण उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी या वृक्षतोडीचा विरोध करण्याच्या अभिनेते sayaji shinde यांच्या भूमिकेची पाठराखण केली आहे. कलाविश्वातनं सुद्धा या मोहिमेला पाठिंबा मिळतोय आणि वृक्षतोडीला विरोध होताना दिसतोय. यावर पर्यावरण आणि कुंभमेळा हे दोन्ही महत्त्वाचं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. बघूया एकूण रिपोर्ट. nashikच्या tapovan आतील वृक्षतोडीच्या विरोधी आंदोलनाला कलाविश्वातून जोरदार पाठिंबा मिळतोय. tapovan वाचवा या मोहिमेला अभिनेते sayaji shinde यांच्या पाठिंब्यानंतर nashikच्या कला क्षेत्रातल्या मंडळींनी निषेध आंदोलन केलंय. अभिनेत्री अनिता दाते, चिन्मय उदगीरकर यांच्यासह अनेक कलाकार या आंदोलनात सहभागी झाले होते.
CM साहेबांनी काल प्रथमदर्शनी याचं खूप छान विश्लेषण दिलेलं आहे. त्यांच्या बोलण्यामध्ये सत्यताच आहे, पण त्यांनी खूप छान एक जिस्ट पण ठेवला आहे की झाडं पण तुटणार नाहीत आणि साधू महाराजांची व्यवस्था पण खूप चांगली होईल अशा पद्धतीने काहीतरी सुवर्ण मध्य आपण काढू यावरती विचार करणं सुरू आहे. त्यामुळे 1800 झाडं वाचलीच पाहिजे, ती वाचतील अशी एक हमी पण आहे. त्यामुळे आता आमचा नवीन नारा हाच आहे, tapovan वाचवा tapovan वाढवा.
माझा प्रशासनावरती विश्वास आहे की प्रशासन आत्ता ते म्हणतात की त्यांच्यापुढे आत्ता हा पर्याय असेल की वृक्ष आपण तोडून हे करूया, पण अनेक पर्यावरण प्रेमींना त्यांनी एकत्र आणावं, काही अभ्यासकांना एकत्र आणावं आणि याचा काय दुष्परिणाम होणार आहे याचा नीट अभ्यास करावा असं मला वाटतं.
सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी tapovan आत साधुग्राम साकारणार आहे. त्यासाठी tapovan आतील 1700 ते 1800 झाडं तोडण्यात येणार आहेत. nashikच्या अनेक पर्यावरण प्रेमींनी याला विरोध करत चिपको आंदोलन केलं होतं. त्यानंतर अभिनेते sayaji shinde यांनी सुद्धा tapovan आला भेट देत या आंदोलनाला पाठिंबा दिला होता.
साधुग्रामसाठी झाडं तुटता कामा नये. साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही, पण झाडं आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो, हेच मला सांगायचं आहे.
पॉलिटिकली ते पिठलं घातल्यासारखं हे सयाजीनं घाटणं बंद करावं. मला सयाजी शिंदेंना वॉर्निंग द्यायची आहे, तुम्ही कुंभ झाला काय किंवा साधू आले काय नाही आले काय हे तुम्ही बोलू शकत नाहीत. साधू संतांचा अपमान आम्ही सहन करणार नाही.
उद्धव आणि राज ठाकरे या बंधूंनी सुद्धा वृक्षतोडीला विरोध केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीने बुधवारी या वृक्षतोडी विरोधात खासदारांच्या नेतृत्वात आंदोलन झालं.
मी माझ्या परीने मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, पंतप्रधानांनाही पत्र दिलेलं आहे. अधिवेशन जे आता चालू आहे त्या अधिवेशनातही मी तो प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न करणार आहे. तसंच पर्यावरण मंत्र्यांची भेट घेऊन आपल्या ह्या tapovan बचाव जे कार्यकर्ते आहेत त्यांची भेट घडवून आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
महायुती सरकारमध्ये या वादाचे पडसाद उमटताना बघायला मिळतात. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एक्स पोस्ट करत सयाजी शिंदेंच्या भूमिकेला पाठिंबा दिलाय. ajit pawar असं म्हणतात, अभिनेते सयाजी शिंदे यांनी घेतलेली भूमिका पर्यावरण हिताची आहे. विकासासोबत पर्यावरणाचा समतोल राखणं ही काळाची गरज आहे. पर्यावरण वाचलं तरच पुढची पिढी सुरक्षित राहील हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तपोवनातील वृक्षतोडीच्या संदर्भात सामोपचारानं तोडगा काढला पाहिजे. यावर झाडं तुटावी असं कुणालाच वाटत नाही असं सांगत कुंभमेळा आणि पर्यावरण दोन्ही महत्वाचं असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. काही जण विरोधासाठी पर्यावरणवादी झालेत असं सांगत अडथळे येऊ देणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय.
असं आहे की कुंभमेळा हा आपल्या सगळ्यांकरता महत्वाचा आहे, त्याचवेळी पर्यावरणही महत्वाचं आहे, झाडंही महत्वाची आहेत. आणि मी असेल, शिंदेसाहेब असतील किंवा अजितदादा असतील, कोणाचंच हे मत नाही की अशा प्रकारची झाडं तोडली गेली पाहिजे. विनाकारण या संदर्भात ऍक्टिव्हिझम करणं काही लोकांनी सुरू केलं आहे. काही लोक पर्यावरणवादी बनलेले आहेत. म्हणजे पर्यावरणवादी जे असतील त्यांच्याबद्दल मला फार त्यांच्याबद्दल आदर आहे, पण काही लोक राजकीय कारणाने देखील पर्यावरणवादी बनलेले आहेत. त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की कुंभमेळा हा निसर्गाशी साधर्म्य साधणाराच आपल्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे.
नाशिकमध्ये याच मुद्द्यावर जनआंदोलन उभं राहत असताना nashik महापालिका मात्र वृक्षतोडीवर ठाम असल्याचं दिसतंय.
नाशिकच्या तपोवनामध्ये साधुग्राम करण्यासाठी nashik महानगरपालिकेनं प्रस्ताव ठेवलेला होता वृक्षतोडीचा आणि त्याच वृक्षतोडीसाठी अशा पद्धतीच्या खुणा करत झाडांचं सर्वेक्षण करण्यात आलेलं होतं. nashik महानगरपालिका मात्र या सगळ्यासाठी ठाम आहेत, वृक्षतोड केली जाईल अशा स्वरूपाचं त्यांचं म्हणणं आहे. मात्र यामध्ये जी विदेशी झाडं आहेत ती तोडली जातील अशा स्वरूपाचं त्यांचं म्हणणं आहे.
इतकंच नाही तर साधुग्राममधली मंदिरं आणि मठांवर ताबा मिळवायचा प्रयत्न या निमित्तानं होताना दिसतोय. पर्यावरण प्रेमी विरुद्ध पालिका प्रशासन या वादावर तोडगा निघणार की येत्या काळात सिंहस्थातला हा प्रमुख वादाचा मुद्दा होणार हे आता पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Nashik.